भाऊ, कर्नाटकमध्ये काँग्रेसला स्पष्ट बहुमत मिळालेलं, भाजपचं कुठं चुकलं, कुठं कमी पडलं?
पहिल्यांदा तर कर्नाटकमध्ये आम्हाला अपेक्षित यश मिळालं नाही हे सत्य आहे आणि जे निवडून आले त्यांचं मी अभिनंदन करतो. पण एकूण कर्नाटकचं जर विश्लेषण आपण करायला घेतलं तर साधारण कर्नाटकमध्ये 1985 पासनं कुठलंच सरकार रिपीट होत नाही, सातत्याने ते बदलत असतं. एखादा अपवाद सोडला तर ते बदलत असतं. यावेळी तो ट्रेंड आम्ही कदाचित तोडू शकू असं आम्हाला वाटलं, पण तो आम्ही तोडू शकलो नाही. पण आपण जर बघितलं तर 2018 साली जेव्हा आमच्या 106 जागा आल्या होत्या त्यावेळी आम्हाला 36% मतं होती. आता आम्हाला 35.6% आहेत, म्हणजे अर्धा टक्क्यापेक्षा देखील कमी एवढे मतं आमचे कमी झाले आहेत. 0.04% एवढी मतं आमची कमी झाली आहेत. म्हणजे जवळपास 18 साली आम्हाला जेवढी मतं मिळाली होती तेवढीच मतं आम्हाला मिळाली आहेत, पण जागा मात्र आमच्या जवळपास या ठिकाणी 40 जागा आमच्या कमी झालेल्या आहेत. याचं प्रामुख्यानं कारण काय आहे तर 18मध्ये काँग्रेसला 38% मतं होती आणि जनता दल युनायटेडला त्या ठिकाणी, जनता दल सेक्युलरला, जेडीएसला जवळजवळ 18% मतं होती. जेडीएसची 5% मतं कमी झाली आहेत आणि ही 5% जेडीएसची मतं ही काँग्रेसकडे ट्रान्सफर झालेली आहेत. त्यामुळे काँग्रेसला हा विजय त्या ठिकाणी मिळाला आहे. भाजपची मतं ही कुठेही कमी झालेली नाहीत. अरे बोलू द्या ना यार, तुम्ही तुमच्यात आपापसात समन्वय करा पहिले. त्यासोबत एक गोष्ट अजून लक्षात घेतली पाहिजे. आता <clears throat> काही लोकांच्या प्रतिक्रिया मी ऐकतोय, त्यांना असं वाटतं जणू काही ते देशच जिंकले. त्यांना माझा एवढाच सल्ला आहे की त्यांनी पूर्वीचेही वेगवेगळ्या विधानसभेचे झालेले निकाल आणि लोकसभेच्या त्यानंतर लगेच झालेल्या निवडणुकीचे निकाल हे बघितले पाहिजेत, तर त्यांच्या लक्षात येईल की त्याच्यात काय अंतर असतं. सगळ्यात महत्वाचं, आजच उत्तर प्रदेशच्या लोकल बॉडीचे देखील निकाल आलेले आहेत. उत्तर प्रदेश जे देशातलं सगळ्यात मोठं राज्य आहे आणि असं म्हणतात जे उत्तर प्रदेश जिंकतात तेच देश जिंकतात, त्या उत्तर प्रदेशमध्ये आजच वन साइडेड भारतीय जनता पार्टी पूर्णपणे निवडून आलेली आहे, सगळीकडे निवडून आलेली आहे. त्याच्यामुळे कर्नाटकचा उदाहरण देऊन जणू काही देश जिंकल्याचं जे काही लोक सांगतायत याच्यामध्ये कुठलाही अर्थ नाहीये.
त्याहीपेक्षा मला एका गोष्टीचं आश्चर्य वाटतं की बेगानी शादी में अब्दुल्ला दिवाना असे काही दिवाने मला पाहायला मिळत आहेत की ज्यांच्या पक्षाला कर्नाटकमध्ये काही यशही नाही आहे, ज्यांच्या पक्षाला कर्नाटकमध्ये काही जागाही नाही आहेत, ज्यांचं कुठे वजूदही नाही आहे, असेही लोक त्या ठिकाणी आज नाचताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. खरं म्हणजे या लोकांचा प्रॉब्लेम असा आहे की जन्मभर हे लोक दुसऱ्याच्या घरी पोरगा झाला म्हणूनच खुशी मनवतात, त्यामुळे त्यांच्याबद्दल दुसरी कुठली प्रतिक्रिया देणं हे काही मला योग्य वाटत नाही. पण हे मी निश्चितपणे सांगतो, कर्नाटकमध्ये जे काही इलेक्शनमध्ये झालं याचा कोणताही परिणाम देशातही नाही आणि महाराष्ट्रातही नाही. देशामध्ये मोदीजींचंच सरकार येणार आणि महाराष्ट्रामध्ये भाजप सेना युतीचंच सरकार पुन्हा निवडून येणार.
सीमावर्ती भागामध्ये अपेक्षित यश मिळालं का भाजपला?
कर्नाटकनंतर महाराष्ट्रातल्या ज्या महाविकास आघाडीचे नेते आहेत त्यांना जणू वाटायला लागलं की आपण महाराष्ट्रात सुद्धा विजय झाला किंवा आपला भविष्यात विजय होईल.
नाही, त्यांना तर एखादं बाय इलेक्शन झालं तरी असंच वाटतं, पण असं होत नाही. हे आम्ही 14लाही त्यांना दाखवलं, हे 19लाही दाखवलं आणि 24लाही दाखवून दिलं.
भाऊ, शरद पवार म्हणाले की मोदी है तो मुमकिन है हे नाकारलेलं आहे आता.
देवेंद्रजी, एक प्रतिक्रिया आली आहे ठाकरे गटाकडून, पप्पू सिर्फ पास नहीं हुआ, पप्पू मेरिट में भी आ रहा है.
चला, त्यांनी पप्पू हे तर मान्य केलं.
पप्पा झाले असं म्हणतात.
सीमावर्ती भागामध्ये
शरद पवार म्हणाले भाऊ की मोदी है तो मुमकिन है हे जनतेने नाकारलेलं आहे आता, त्यामुळे महाराष्ट्रात महाविकास आघाडी एकत्र आली तर.
अरे, पवार साहेबांनी तिथे जागा लढवल्या ना, त्यांना 1 टक्काही मतं नाही आहेत, 1 टक्काही नाही आहे, 0.5च्याही खाली. म्हणजे मी जे सांगितलं होतं की यांचा कॅन्डिडेट पॅक करून परत पाठवा, माझं निपाणीच्या लोकांनी ऐकलं आणि पवार साहेबांचा कॅन्डिडेट पॅक करून परत पाठवला. त्याच्यामुळे आता त्यांनी बोलल्यावर काय आपण महत्व द्यायचं एवढं?
उद्धव ठाकरेंची प्रतिक्रिया आली आहे की हा मोदी शहांचा पराभव आहे असं.
भागामध्ये भाजपला अपेक्षित यश मिळालं असं वाटते का तुम्हाला?
अगदी अपेक्षित यश मिळालं. एखाद दुसरी जागा इकडे तिकडे असेल तरी चांगलं यश मिळालं.
उद्धव ठाकरेंचा प्रतिक्रिया आली आहे की हा मोदी शहांचा पराभव आहे असं म्हणतात.
बजरंगबलीचा एक मुद्दा.
नाही, ते तर त्यांचं ठरलेलंच आहे की एखाद्या महानगरपालिकेच्या बाय इलेक्शनमध्ये वॉर्डेची निवडणूक जरी आम्ही हरलो तरी ते मोदी शहांचंच अपयश त्यांना वाटतं. त्याच्यामुळे बघा, ज्यांना अशा प्रकारे म्हणजे काय म्हणतात सगळं पिवळंच दिसतं, त्यांच्याकडनं दुसरी अपेक्षा काय करणार आहे?
भाऊ, उद्धव ठाकरे आता आमदारांच्या बैठकीमध्ये म्हणाले की कर्नाटक भाजपच्या हातून गेलं, भविष्यात महाराष्ट्र पण जाईल.
मी असं म्हणेन, असं ज्यांना ज्यांना वाटतं, मुंगेरी लाल के हसीन सपने कभी पूरे नहीं होंगे.
देवेंद्र भैया, हिंदी में जानना चाहेंगे कर्नाटक के इलेक्शन.
ठीक है, अभी चलो.